मंडळींनो, तुमच्यासाठी ब्रेकिंग बातमी. यंदाचा गणेशोत्सव काहीसा वेगळाच रंग घेऊन येतोय. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयानुसार पुण्याच्या जुन्या भागामध्ये एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 10 दिवस ड्रायडे राहणार आहे. म्हणजेच या भागामध्ये दारूची दुकाने, परमिट रूम, बिअर बार आणि रेस्टॉरंट पूर्णपणे बंद राहणार आहेत. विश्रामबाग, फरासखाना आणि खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही कडक बंदी लागू केली जाणार आहे. आणि आधी ही बंदी फक्त पहिल्या आणि शेवटच्या दिवशी असायची, पण यंदाचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता संपूर्ण उत्सव काळासाठी आदेश लागू करण्यात आले आहेत. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी यासाठी विशेष विनंती केली होती आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ती मान्य देखील केली आहे. आणि यासोबतच लाऊडस्पीकरवरती देखील मंडळांना मोठा दिलासा मिळालाय. जिल्हाधिकारी jitendra dudi यांनी जाहीर केलं की 30 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर आणि 6 सप्टेंबर विसर्जन दिन अशा 7 दिवसांसाठी लाऊडस्पीकरवरती मध्यरात्रीपर्यंत म्हणजेच रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी दिली जाईल. आणि साधारणपणे ही परवानगी फक्त 5 दिवसासाठीच असते, पण यंदा शनिवार रविवारचे दिवस आणि अपेक्षित गर्दी लक्षात घेऊन ती वाढवण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा असल्यामुळे हा निर्णय मंडळांशी चर्चेनंतरच घेण्यात आला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी देखील पुण्यामध्ये आढावा घेत असताना या निर्णयाची घोषणा केली होती. मात्र शांतता क्षेत्रांमध्ये जसं की रुग्णालय, शाळा आणि न्यायालयाच्या परिसरामध्ये ही मुभा लागू होणार नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर यंदाचा गणेशोत्सव पुण्यामध्ये दारूबंदीचा कडक नियमांसह पण सांस्कृतिक उत्साहाच्या जल्लोषामध्ये साजरा होणार हे मात्र नक्की. तर मंडळींनो, ही अपडेट उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.